आणि पूर्ण माझी पूजा झाली. पूर्ण पूजा झाल्यानंतर हा व्हिडिओ काढलाय. व्यवस्थित अशी पूजा मांडून घेतली. प्रत्येक देवाला फूल माळ घालून घेतली आणि पांढऱ्या कलरचं वस्त्र एकदम मस्त दिसत होतं. आणि बरोबर देवांच्या अंगावरती आज धुलवड असल्यामुळं मी कलर वाहून घेतले होते, म्हणजे कलर लावून घेतले होते. त्यानंतर आमच्या घरात स्वामींची जी मूर्ती आहे, स्वामींचं वृक्ष वटवृक्ष जे आहे ते व्यवस्थित साफ करून घेतलं. त्यानंतर विठ्ठल रुक्मिणीची एक मूर्ती आहे, ती पण व्यवस्थित साफ करून घेतली आणि तिथला जो टेबल आहे तोही साफ करून घेतला. माझ्याकडे स्वामींचं आज पांढरं वस्त्र होतं. मी देवाऱ्यात पण पांढरं वस्त्र घातलं होतं, त्यामुळे मी म्हणलं की दोन्ही मॅच करून आपण पांढरंच वस्त्र इथं पण स्वामींना घालावं. त्यामुळे मी पांढरं वस्त्र घेतलं, व्यवस्थित मूर्ती वगैरे स्वच्छ करून घेतली, अभिषेक करून घेतला आणि बरोबर पांढऱ्या कलरचं वस्त्र व्यवस्थित घातलं आणि बरोबर वटवृक्षाच्या खाली पांढऱ्या कलरचं वस्त्र अंथरून घेतलं आणि त्यानंतर स्वामींनाही पंचा, टोपी आणि माळ घालून घेतली. व्यवस्थित स्वामी त्या वटवृक्षाखाली बसवून घेतले. त्यानंतर माझ्याकडं फुलं होती, ती व्यवस्थित फुलं मांडून घेतली. विठ्ठल रुक्मिणीला आणि स्वामींना गंध वगैरे लावून घेतला आणि गंध लावल्यानंतर पुन्हा माझ्याकडं कलर होते रंगीत, ते कलर स्वामींना लावून घेतले. स्वामींना आणि रुक्मिणी आणि विठ्ठल या दोघांनाही कलर लावून घेतले आणि त्यांच्या अंगावरतीही थोडेसे कलर टाकून दिले आणि स्वामी आणि रुक्मिणी यांचा पूर्ण धुलवड साजरी केली. धुलवड साजरी केल्यानंतरचा हा व्हिडिओ. एकदम मस्त अशी पूजा झाली होती स्वामींची आणि विठ्ठल रुक्मिणीची. स्वामींवरती कलर पण घातले होते. माझ्याकडे लाल, गुलाबी, हिरवा अशा पद्धतीचे रंग होते. तेच रंग मी स्वामींना आणि विठ्ठल रुक्मिणी आणि देवांवरती उधळून दिले होते. आणि मस्त असे स्वामी वटवृक्षाखाली बसलेले खूप सुंदर दिसत होती. त्यानंतर विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती पण मस्त एकदम दिसत होती आणि जी फुलं होती ती एकदम ताजी असल्यामुळे एकदम मस्त दिसत होती. अशा पद्धतीचा व्हिडिओ होता आज. आणि त्याचबरोबर घराच्या समोर रांगोळी काढली होती, त्याचाही एक छोटासा व्हिडिओ मी दाखवतोय. आणि सगळी पूजा झाल्यानंतर दहा अकरा वाजता, अकरा वाजून गेले असतील. त्यानंतर मी का परवा दिवशीच एक हे आणलं होतं, कुंड्यांचा सेट. हा कुंड्यांचा सेट होता मला शंभर रुपयाला चार पडला. त्या कुंड्या वेगवेगळ्या साईजमध्ये होत्या, चार कुंड्या होत्या वेगवेगळ्या साईजमध्ये. आणि त्या म्हणलं की आज मी लावून घ्याव्या म्हणून त्या कुंड्या काढल्या. आणि माझ्याकडं माती शिल्लक होती, त्यामुळं काय आणावी लागली नाही बाहेरनं, माती घेतली मी. आणि कुंड्यांमध्ये ज्या कुंड्यांमध्ये दोन दोन रोपं झाली होती त्या कुंड्या मी काय करत होतो, सेपरेट काढत होतो. कुंड्या सेपरेट काढायचं म्हणल्यानंतर मी जे दोन रोपं होती एकात ती वेगवेगळी करून घेतली. आणि वेगवेगळी करताना माती त्याच्यामध्ये ॲड केली. पहिल्यांदा सगळ्यात पहिला माती घातली. माती जास्त खाली काही सांडू नये म्हणून खाली एक पेपर घेऊन ठेवला. आणि पहिलं जे प्लांट होतं ते लावून घेतोय. प्लांट बरोबर मध्यभागी सेंटरला आहे का एकदा चेक करतोय आणि त्याच्याप्रमाणे मी माती टाकून घेतली घेतली. पण झालं काय की ते मला वाटलं की ते प्लांट त्याबरोबर पहिल्या कुंडीत मावेल, पण नंतर ते प्लांट जर समजा वाढलं जास्त तर ते कुंडी पुरणार नाही, जास्त लहान होईल. म्हणून मी काय केलं, ती दुसरी कुंडी जी तीन नंबरची कुंडी होती साईजमधली ती कुंडी घेतली आणि त्याच्यामध्ये पुन्हा माती ॲड केली. आणि माती ॲड केली. माती ॲड करताना पण एकदम जास्त पण माती आतमध्ये दाबून घ्यायची नाही, वरवरनंच माती टाकायची. नंतर एखाद्या वेळेस जर पाणी ओतल्यानंतर जी माती फुगली तर ती माती वर येते आणि जास्त वर आल्यानंतर पुन्हा जसं आपण दिवसेंदिवस पाणी घालू तसं तसं ते पुन्हा माती एकदम बाहेर येते, त्यामुळं घाण होण्याची शक्यता पण असते. त्यामुळं थोडीशी माती कमीच घालायची आणि व्यवस्थित आपलं झाड म्हण बसलं आहे का ते एकदा चेक करायचं. जे झाडाचं मूळ आहे ते जेणेकरून मातीत राहावं हे एकदा चेक करून घ्यायचं. आणि पहिल्या कुंडीतून ते झाड जे काढलं होतं त्याच्यामध्ये थोडी माती कमी पडली, त्यामुळं मी ती जी माझ्याकडे माती होती ती थोडी थोडीशी ॲड केली त्यामध्ये आणि व्यवस्थित कुंडी मध्यभागी रोप घेऊन ठेवलं. त्यानंतर दुसरं जे रोप रोप होतं ते एक शोचंच झाड होतं. त्याच्यामध्ये जे छोट्या काळ्या कुंडीत होतं ती कुंडी ॲक्च्युली खरं तर फुटली होती, बाद झाली होती, कट झा कट मारला होता त्याला, त्याच्यामुळं तो काढून घेतला मी त्यातून रोप आणि त्याची वाळलेली पानं काढून घेतली आणि ती कुंडी एका दोन नंबरच्या कुंडीमध्ये शिफ्ट केली, कारण हे पण झाड वाढतं बरंचसं. त्याच्यानंतर मी खाली माती टाकून घेतली आणि आहे असे कुंडीमधलं झाड अलगद निघालं, त्याच्यामुळे तो पटकन मी ते ॲड करून घेतलं, त्यात कुंडीत लावून घेतलं आणि साईडला बरोबर कुंडीच्या माती व्यवस्थित टाकून घेतली. त्याचं मूळ वगैरे पण दिसत नाही असं ठेवलं, ते दिसतंय ते मूळ नाही आहे, ते त्याचं बुंधाच आहे छोटासा, छोटेसे बुंध्यामधलेच भाग आहेत ते बाहेर आलेले आहेत, ते मूळ नाही आहे जे व्हिडिओमध्ये दिसतंय. त्यानंतर माझ्याकडे मनी प्लांट होतं, बरंचसं वाढलं होतं, एकदम हाईट उंचीला होतं आणि ते त्या कुंडीतून, ती कुंडी लहान झाली होती त्यामुळे मोठ्या जी शेवटची कुंडी आहे त्याच्यामध्ये ते घालायचं होतं, त्यामुळे ते काढायचा प्रयत्न करत होतो पण ते खरं निघत नव्हतं. थोड्या वेळानं ते निघालं आणि निघाल्यानंतर मी माझ्याकडं जी माती होती ती पहिल्यांदा सगळ्यात पहिला कुंडीत घालून घेतली, व्यवस्थित सगळी पसरून घेतली आणि पसरून घेतल्यानंतर अलगद त्या कुंडीतून रोप सेपरेट केलं आणि ते खोरं एक रोप लावलेलं त्याला दोन रोप आली होती, ते दुसरं रोप आहे ना ते फुटलं होतं त्याला आणि ते पण मी व्यवस्थित लावून घेतलं. आणि जी पहिली जी कुंडी आहे काळ्या कलरची त्याच्यामध्ये अजून एक रोप आहे, ते तुळशीचं रोप आहे, तर ते तसंच ठेवून दिलं. आणि जी नवीन कुंडी होती त्याच्यामध्ये जो मनी प्लांट होता तो बराचसा वाढला होता, तो व्यवस्थित त्याच्यामध्ये लावून घेतला, त्याच्यामध्ये माती वगैरे ॲड करून घेतली आणि माती ॲड करून झाल्यानंतर त्याच कुंडीमध्ये मी एक काठी रोवून घेतली मध्यभागी आणि काठी रोवून घेतल्यानंतर त्याला जे वेल होतं मनी प्लांटचं ते व्यवस्थित बांधून घेतलं त्याला, खालच्या साईडला आणि वरच्या साईडला जेवढी काठी होती तेवढं ते बांधून घेतलं, जेणेकरून ते थोडासा त्याला आधार राहील. त्यानंतर जी शेवटची कुंडी होती त्याच्यामध्ये एक शोचंच दुसरं एक झाड छोट्या साईजचं होतं माझ्याकडं, ते मी त्याच्यामध्ये घालून घेतलं आणि त्याच्या साईडला माती सगळी व्यवस्थित रचून घेतली आणि अशा पद्धतीनं चार कुंड्या आहेत त्या मी बनवून घेतल्या अशा पद्धतीनं. आणि त्याच्यामध्ये पहिल्यांदा माती सुकलेली होती त्यामुळे मी काय केलं, त्या कुंड्यांना सगळ्या व्यवस्थित असं पाणी घालून घेतलं आणि ते पाणी व्यवस्थित जिरेल एवढं पाणी मी त्यामध्ये घातलं, चारही कुंड्यांना व्यवस्थित पाणी घातलं आणि त्यानंतर ज्या कुंड्या आहेत त्या काही अशा पद्धतीनं दिसत आहेत. पहिल्या कुंडीमध्ये मोठ्या साईजचं मनी प्लांट आहे. दुसऱ्या कुंडीमध्ये शोचं झाड आहे. तिसऱ्या कुंडीमध्ये पण शोचं झाड आहे आणि चौथ्या पण मध्ये शोचं झाड आहे. अशा तीन प्रकारची शोची झाडं आहेत. ती मी तीन कुंडीत आणि एका कुंडीत मनी प्लांट लावून घेतलं. आणि हे माझ्याकडे आधीचीच कुंडी होती, त्याच्यामध्ये एक शोचं झाड होतं, तेही लावून आधीच घेतलेलं, तेही बरंचसं वाढलं होतं. अशा पद्धतीनं चार कुंड्या मी लावून घेतल्या. आणि तो जो वेल आहे तो घराच्या बरोबर हॉलमध्ये लावून घेतला. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.